हे नशा बिशा जे आहे ना ते बंद करावे, हे ड्रग्ज वगैरे आहे.
म्हणजे जे बाहेरचे जे लोक येऊन इथं म्हणजे गुंडागिरी करू राहिले किंवा बाहेरचे जे प्रशासन आहे त्यांचे हस्तक्षेप वाढलेले शहरामध्ये, त्याच्यामुळे गुंडागिरी वाढलेली आहे.
काय कोणी विकासच केला नाही कधी, जो तो त्याचे त्याचे घरं भरू राहिला.
जे स्थानिक लोक आहे आम्ही आहे तसंच सायकलवर फिरतो आणि लोक मागचे येऊन गाडीवर फिरू राहिले.
आता आम्हाला असं वाटतं आमची मुली परत येतील का नाही.
शासनच आहे. आता जेव्हा स्थानिक आमदार होईल इथला त्या टायमाला प्रगती होईल. आता श्रीरामपूरला सध्या तसं पाहायला गेलं तर वालीच नाही कोण.
श्रीरामपूरला आहे ना नेता कोणी दुसरा वारीसच नाहीये, बस ते करतील तर विखे पाटीलच करतील, दुसरं कोण करणार.
शक्यतो सत्ताधारीचं असलं तर चांगलं राहील, निधी लवकर येतील, रस्त्याचा विकास कामं लवकर होतील. फाईट एकदम जबरदस्त होणार आहे. अशी फाईट झाली नाही की अशी फाईट होणार आहे यावेळेस.
फाईट टफ आहे.
भाजप राष्ट्रवादी विखे पाटील त्यांनी आता ध्यास घेतलेला आहे का श्रीरामपूरची प्रगती झालीच पाहिजे.
हे जे आहे ना बॉटल सिरिंज वगैरे ते बंद करावे. इकडं ते ड्रग्स घेऊन लोक इकडे लई चोरी करून राहिले. ते आमची एवढीच मागणी फक्त का तुम्ही ते ड्रग्स आणि जे सिरिंज वगैरे घेते, गांजा दारू पिणारे ना ते बंद करावे.
पण रस्त्याचे काम केलं पाहिजे.
श्रीरामपूरची प्रगती आता आमदार बी करू शकते, विखे पाटील बी करू शकते, दोन्हीही चांगले आहेत. आता गांजा विकणार यांना सपोर्ट तर वरचेच लोकांचा आहे ना, विखे पाटील आडा घालू शकते यांना.
दिवसा ढवळे कोणाला मारहाण गोळ्या हे चालू आहे.
जो बी आला निवडून त्यांनी सुधारणा करावा काय, बस दुसरं काही नाही आहे. काय हे श्रीरामपुरातले रस्ते बिस्ते सुधारायला पाहिजे नाही, रस्ते सुधरून नाही राहिले. जे निवडून येतं ते घरीच बसत. 40-45 वर्षापूर्वीचा प्रश्न सोडवलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्यांनी बसवलेला आहे. नाही ते काय तिथं मग चौकामध्ये काय एवढा हे नव्हतं ना, जागा नव्हती ना, त्यासाठी योग्य जागेवर घेतलं त्यांनी.
टार्गेट मुलांना सगळं त्यांना चोप दिला पाहिजे.